आज प्रहार जनशक्ती पक्ष व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांच्या वतीने माननीय उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी सो फलटण यांच्याकडे एक अ, निवेदन अ, देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा आहे की दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी कार्यालयासमोर सकाळी ठीक सात वाजता ठिय्या आंदोलनाला दिव्यांग बांधवांसह अ, फलटण तालुक्यातील अ, शेतकरी व इतर शेतमजूर अ, वर्गाचे आम्ही पदाधिकारी, अधिकारी तसेच लोक बसणार आहोत. त्याचे विषय असे आहेत की अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी प्रहार जनशक्ती पक्ष व दिव्यांग संघटना यांच्या वतीने एक बैठक आयोजित करण्यात आली होती उपविभागीय उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांच्या दालनात. आणि त्या बैठकीमध्ये जे सतरा मागण्यांसाठी जे आंदोलन होतं, तर हे सॉरी मागण्याचा जे पत्रव्यवहार होता, तर त्यावरती सतरा मागण्यावरती जे विषय झाले, विविध विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर ही बैठक पार पडली आणि त्याच्यामध्ये जे आदेशित करण्यात आलं त्यापैकी एकही अ, मुद्दा निकाली निघलेला नाही व त्याच्यावर कोणत्याही मुद्द्यावर कार्यवाहीची मोहर उमटलेली नाही. या अनुषंगानं हे ठिय्या आंदोलन करीत आहोत.
नमस्कार. आज या ठिकाणी हे पंधरा ऑगस्टचं जे ठिय्या आंदोलन होणार आहे सात वाजता, ते करण्याचं कारण का तर आज या अ, मंगल फाळके या दिव्यांग व्यक्ती आज त्या अ, सद एकोणसत्तर टक्के दिव्यांग असून त्यांचे पती सदुसष्ट वयाचे आहेत, त्यांना अ, मुलं नाहीत. त्या एकवीस वर्ष झालं वाठार निंबाळकर या ठिकाणी राहत आहेत. त्यांना दोन हजार तेवीस साली नोव्हेंबरमध्ये अ, आयुक्त साहेबांनी जागा देण्यासंदर्भात प्रोसेससाठी अ, पात्र झाल्या. त्या त्याची प्रोसेस दीड वर्ष झाले, अजून काही झालेलं नाही. त्यासाठी आम्ही आज जाब विचारण्यासाठी अ, तस हे, प्रांत मॅडम यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी उद्धटपणे बोलण्याची, म्हणजे ते काल पण येऊन गेल्या तर काल पण त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन या. मग हे ऑफिस कशासाठी तुम्ही हे केलेलं आहे? ह्यांनी पाठपुरावा करणं गरजेचं असताना सुद्धा ह्या अ, लाभार्थ्यांना ते दिव्यांग असून त्यांच्याकडे अ, म्हणजे सहन म्हणजे हेच नाही आहे त्यांच्याकडे, म्हणजे भावना नाहीत की दिव्यांगाकडे एक प्रकारे त्यांना जागा देण्याबद्दल की त्यांना घरकुल व्हावे, ते स्वतःच्या घरात राहण्यासाठी अ, राहावे ह्यासाठी ही उद्धटपणे अ, मॅडमनी त्यांच्या मला पण बोलले आणि त्या अ, दिव्यांगांना पण अ, बोल बोलल्या. या संदर्भात आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्टला सात वाजता हे आंदोलन करणार आहोत.
परिस्थिती अशी आहे की अ, प्रतिसाद नाही आहे आणि वारंवार अ, व न- त्यांच्या बदल्या होत असतात. त्याच्यामध्ये लॉगिंग केलं जातं. त्यांच्या काळातलं हे आमचं दोन वर्षाचं दो तेवीस साली जे केलेलं प्रकरण आहे, त्यानुसार आदेश तर आमचे काही निघत नाही आहेत. त्याला वेगवेगळ्या काहीतरी कारणं सांगितली जातात, हां, टोलवाटोलवीची उत्तरं दिली जातात.
टोलवाटोलवीची उत्तरं.
तर त्यासाठी आम्हाला सर्वांना परिस्थिती अ, माझी तर
परिस्थिती सांगा दिव्यांगाची.
तुमचं जे दिव्यांग पेशंट आहे, कशा पद्धतीचं आहे त्याची सिच्युएशन?
माझे माझे पेशंट चौऱ्याहत्तर वर्षाचे माझे मिस्टर आहेत. त्यांची येण्याची अवस्था, उठण्याची उभं राहण्याची अवस्था नाही आहे, तर येण्याची कशी अवस्था असणार आहे? आणि त्याप्रमाणे घरी कोणी नसतंय बघायला. मग एक दोन तासामध्ये काय असेल ते करायचं, घरी जायचं आणि घरून परत यायचं. मग इथं किती वेळ जायचं? इथं येऊन सांगितलं की तुम्हीच जावा, ते तुम्हीच बघा, असं सांगितल्यानंतर आमच्या बाकीच्या इतर पण दिव्यांग आहेत, त्यांनी काय करायचं, हा आमच्यापुढे सातत्याने प्रश्न उभा आहे.
नमस्ते. आम्ही अ, बिननिवाऱ्याचा आहे. त्याच्यासाठी आमच्याकडे मुख्यमंत्री लाडक्या बहिणींना जसे अनुदान देतात तसे आमच्या त्या ग घरकुलाची योजना कधी करणार आहेत, ही आम्हाला कळकळीची विनंती आहे आमची. आमचं जर आम्हाला म्हणजे घर न निवारा नाही आम्हाला हक्काचा. आम्ही हे- एवढं वय झालं तर आम्हाला हक्काचा निवारा भेटत नाही, मग कधी भेटणार आम्हाला? आमच्या नंतर काय उपयोग आहे आम्हाला ती भेटून? आता आम्हाला ह्या वयात भेटत नाही तर.
काय प्रकार घडलेला आहे?
हो.
अं, हा प्रकार काय आहे नक्की?
आम्ही आतमध्ये चाललो तर आम्हाला जाऊ देत नाही ती प्रांत मॅडमला भेटायला. आठ दिवसांनी या म्हणल्या होत्या. आठ दिवसांनी आल्यानंतर आम्हाला अलीकडनंच बाहेर पाठवलं. नाही ते मॅडम मग मोकळं ऐकून नाही तरी नाही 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 मॅडम नाही तेव्हा बाहेर म्हणली तुम्ही, म्हणून आम्हाला तिथूनच त्या मॅडमनं माघारी बाहेर पाठवलं. दीड वर्ष झालं मी हेलपाट घालती सारखी, तरी पण नाही क- दखल घेतली जात नाही आमची.
आपण प्रस्ताव कधी सादर केला होता जागेसंदर्भात?
प्रस्ताव जागेचा साजरा केला होता दोन हजार तेवीसमध्ये.
अजूनही आपल्याला काय त्याबद्दल काय?
काय सुद्धा भेटलेलं नाही त्याबद्दल.